छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
बदलापूरमध्ये शिवाजी महाराजांची अश्वरूप प्रतिमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन, आमदार कुमार आयलानी यांची उपस्थिती. शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला बदलापूरमध्ये शिवाजी महाराज यांचा अश्वरूप पुतळ्याचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या विशेष प्रयत्नाने हा पुतळा उभारण्यात आला आहे. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की किसन कथोरे मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत, ते कधीही मंत्री होऊ शकतात.
मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की निश्चितपणे आपण जे मुद्दे कथोरे साहेब मांडलेले आहेत आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं, पाच वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत. अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्यामुळे हे जे काही तुमचे कामं उरलेले आहेत, म्हणजे ते मंत्री होणार नाही असं नाही आहे, योग्य वेळी तेही होतील, त्याची काळजी करू नका. पण आणि मेट्रोच्या संदर्भातही जो मुद्दा कथोरे साहेबांनी मांडलेला आहे तात्काळ त्याला चालना देण्यात येईल आणि हा सगळा भाग आपल्याला मेट्रोने जोडायचा आहे. मागच्या काळात तो निर्णय आपण घेतला होता, काही कारणाने मागे राहिलेला आहे, पण आता.